ओम साईराम मैत्रिणींनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. तर मैत्रिणींनो, आजचा जो विषय आहे तो तुम्ही टायटल आणि थंबनेलवर वाचलाच असेल, बरोबर? तर मैत्रिणींनो, खूप जणींचे DM आहेत मला इंस्टाला, तसेच मला व्हॉट्सअपला मेसेजसुद्धा आहेत की ताई आमचं शोल्डर खूप उतरतं, काखेमध्ये गोळ येतो, तर तो दुरुस्त करायला काहीतरी उपाय सांगा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ हा जो आहे तो खूप मस्त आणि 101% खूप गॅरंटी सहित बनवलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, एवढीच माझी विनंती आहे. कारण का माहिती आहे का मैत्रिणींनो, तुम्हाला ब्लाऊजची मापे घेता आली ना, ब्लाऊजची मापे तुम्ही व्यवस्थित घेतली, त्याच्यानंतर तुम्ही व्यवस्थित असं परफेक्ट पेपर कटिंग केलं तर प्रत्येक साईजला व्यवस्थित सगळे मापं जिथल्या तिथे घेतली ना तर तुमचं पेपर कटिंग व्यवस्थित येणार आहे. आणि पेपर कटिंग व्यवस्थित आलं ना की तुमचा ब्लाऊज कटिंग हा कुठेही चुकणार नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही टिचिंग करता, सगळं झालंय तुमचं हे मागचं बरोबर, पण ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज स्टिचिंग करता त्यावेळेस तुमचं जे आपलं दोन्ही साईडचं, आपण दोन्ही साईडचे ज्यावेळेस टिचिंग करतो की नाही, भाग वरचा आणि खालचा, पकडण्यामध्ये एकसारखा कपडा शिलाईमध्ये गेला पाहिजे, हे एक पॉईंटचं बरं का. त्याच्यानंतर बघा आणखीन एक सांगायचं झालं तर पेपर कटिंग करताना चुका होऊन द्यायच्या नाहीत कोणते, तर जे साईज असेल त्याच साईजला शोल्डर बरोबर आलं पाहिजे, तेच तुमचं. त्याच्यानंतर मुंडा पण तुमचा बरोबर आला पाहिजे, गळा रुंदी पण एकदम व्यवस्थित घेतली पाहिजे. प्रत्येक साईजचं एकच माप असतं, शोल्डर, गळा रुंदी आणि मुंड्याचं, बाकीचे माप चेंज असतात, बरोबर. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि जी मी आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती देणार आहे, म्हणजे जे पुढे मी माप देणार आहे, चार्ट देणार आहे मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचे जे असतात आपले कटोरी ब्लाऊज, आता हा जो चार्ट देणार आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो मैत्रिणींना तुम्ही पूर्णपणे तुमच्या बुकमध्ये नोटबुक करा एक व्यवस्थित चांगली, आणि त्या नोटबुकमध्ये कटोरी ब्लाऊजची मापे असं वरती लिहा आणि खाली प्रत्येक साईजची जे असतात संख्या ती संख्या लिहा, त्याच्यापुढे शोल्डर, मुंडा, गळा रुंदी जसं मी आजच्या चार्टमध्ये देणार आहे तसंच तुम्ही हे चार्ट जसं आहे तसं तुम्ही तुमच्या बुकमध्ये उतरून घ्या. आणि कधी पण तुम्ही साईज ज्या छातीच्या मापावरून आपण साईज म्हणतो, ज्यावेळी तुम्ही कोणत्याही साईजचं ब्लाऊज कटिंग करसाल त्यावेळेस ही तुमची बुक उघडून बघा की तिथे शोल्डर, मुंडा, गळा रुंदी किती माप आहे, आणि मग तुम्ही पेपर कटिंग करा आणि मग बघा तुमचं ब्लाऊज चुकतंय का आणि पेपर कटिंग चुकतंय का. तर आजचा जो चार्ट आहे तो मी आता तुम्हाला दाखवणार आहे प्रत्येक साईजचं 28 पासून 42 पर्यंत. तर प्रत्येक साईजचं शोल्डर, मुंडा, गळा रुंदी किती घ्यायचं त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला आता म्हणजे सॉरी त्याचा जो चार्ट आहे तो आता आपण बघूया. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एवढीच अपेक्षा करते मी तुमच्याकडून, ठीक आहे. आणि जो चार्ट आहे आजचा तो तुम्ही कटोरी ब्लाऊजच काय, कटोरी ब्लाऊज तसंच फोर टक्स ब्लाऊज असेल तर फोर टक्स ब्लाऊज, तसंच वन टक्स असेल तर वन टक्स, आणि प्रिन्सेस कटमध्ये पण हेच ब्लाऊजची मापं असतात, फक्त आणखीन 3-4 मापं प्रिन्सेसमध्ये एक्स्ट्रा असतात. तर कटोरी, फोर टक्स, वन टक्स हे जे 3 ब्लाऊज आहेत आपले 3 प्रकारचे, त्या प्रकारच्या ब्लाऊजला तुम्ही हे आजचा चार्ट यूज करू शकता. ठीक आहे, चला तर आता आपण चार्टकडे वळूया. आता बघा, हा आपण चार्टवरती आलेलो आहे. तर कटोरी ब्लाऊजची मापे आहेत. तर इथं मी लिहिलेले आहेत साईज. आता मी तुम्हाला 42 पर्यंत दाखवणार होते, परत म्हटलं चला 2 साईज आपण एक्स्ट्रा यामध्ये घेऊया. तर बघा 46 पर्यंत या साईज मी लिहिलेल्या आहेत. तर इथं साईज लिहिलेल्या आहेत म्हणजे छातीचं माप लिहिलेलं आहे आणि इथे शोल्डर लिहिलं आहे, गळा रुंदी लिहिली आणि मुंढा लिहिला आहे. तर आता मी काय करते, तुम्हाला एक आकृती काढून दाखवते. म्हणजे कसं, ज्यावेळेस आपण पूर्ण उंची टाकतो त्यानंतर शोल्डर कुठे टाकतो, त्यानंतर गळा रुंदी कुठे टाकतो आणि मुंडा कुठे टाकतो, हे मी तुम्हाला एक आकृती काढून दाखवते एका पेजवरती. म्हणजे तुमच्या ना प्रत्येक साईजची ही मापे कुठे टाकतात हे लक्षात येईल. आता खूप मैत्रिणींना याच्यामध्ये भरपूर काही असं येत आहे, पण खूप जणी अशा खूप पाठीमागं पण आहेत जे की त्यांना हे शोल्डर, मुंडा, गळा रुंदी का आहे हेच माहिती नाही आहे मुळात. काय त्यांच्यासाठी मी आकृती काढून दाखवते. म्हणजे आकृती जरा थोडीशी समजली की हे बाकीचे मापं जे आहेत आपल्या साईजनुसार, त्यासाठी आपल्याला हे लागणारे मापे कुठे टाकायचे असतात हे लवकर लक्षात येईल. त्याच्यामुळे अगोदर मी काय करते, आता 28 साईजचं तुम्हाला अगोदर आहे ना शोल्डर किती घ्यायचं ते सांगते. तर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 4.5 इंच, साईज आहे आपली 28. तर 28 साईजला आपल्याला शोल्डर 4.5 इंच घ्यायचं आहे आणि गळा रुंदी आपल्याला 1.75 इंच घ्यायची. आता मी इथं अक्षरीच लिहून दाखवते तुम्हाला 1.75. तर आता हे जे 1.75 आहे हे किती आहे आपण बघूया. तर मैत्रिणींना आता हे 2 इंच तुम्हाला दिसतंय बरोबर. तर 1.75 म्हणजे किती, आता 2 इंचला ह्या 2 लाईन कमी. ठीक आहे, आता तुम्हाला हे टेपचं पण मी सांगते तुम्हाला, हे 1 इंच आहे पूर्ण, आपलं हे 1 इंच आहे. सेंटीमीटरकडून आपण शिकवत नाही, आपण इंचकडून शिकतोय. तर मैत्रिणींनो हे 1 इंच 2 इंच हे जे तुम्हाला टेपला दिसतंय टेपवरती अंक ते आहे इंच आणि इकडच्या बाजूचं जे आहे ते आहे सेंटीमीटर. तर बघा हे 1 इंच जे आहे पूर्ण ते 1 इंच आहे, त्याच्यामध्ये जो मोठा बाण आहे तो आपला अर्धा इंचचा आहे. तर हे 1 इंच झालं, त्याच्यामध्ये आपण परत हे अर्धा बाण टाकला तर किती आहे 1.5 इंच आणि परत अर्धा इंच टाकलं तर किती होईल 2 इंच. पण आपल्याला इथं 1.75, 1.75 म्हणजे 2ला ह्या 2 ज्या लाईन आहेत छोट्या छोट्या त्या कमी घ्यायच्या, म्हणजे हे बघा एवढं घ्यायचं आहे आपल्याला 1.75.
आणि हे 2 झालं. आता 2.25 म्हटल्यावरती 2 आणि ह्या 2 लाईन म्हणजे 2.25 आणि 2.5 म्हटल्यावर ह्या 2 इंच आणि हे वरचा अर्धा इंच म्हणजे 2.5 इंच. तर तुमच्या लक्षात आलं हे 1.75, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला मुंडा घ्यायचा आहे 5 इंच. आता मी तुम्हाला ह्याची सगळं चार्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला छोटीशी आकृती काढून दाखवते, शोल्डर, गळा रुंदी आणि मुंडा कुठे टाकायचा. तर ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेस आपण डबल घडी घेत असतो. तर मी तुम्हाला इथं सिंगल पेपरवरती दाखवते. तर बघा आपली ही समजा पूर्ण उंची आहे असं समजूया आपण. तर ज्यावेळेस आपण पूर्ण उंची त्याच्यामध्ये 1 इंच घेतो त्या पद्धतीने ही लाईन मारून घेतो उंचीची. त्याच्यानंतर बघा उंची झाल्याच्या नंतर आपल्याला आडवं शोल्डर घ्यायचं आहे. आता हे बघा ह्या साईज आहे, तुमचं छातीचं माप किती पण असू द्या त्याला तुम्हाला ही शोल्डरची लाईन चेक करून घ्यायची तुमच्या वहीमधली की शोल्डर किती आहे. आता तुमची 34 साईज आहे तर लगेच तुम्हाला शोल्डर ज्यावेळेस तुम्ही पेपर कटिंग करसाल त्यावेळेस तुम्हाला 34 साईजला शोल्डर किती आहे ते चेक करायचं आहे. तर आता मी तुम्हाला इथं 28 साईजची आकृती काढून दाखवते. तर बघा 28 साईजला आपण शोल्डर इथं घ्यायचं आहे, जिथं आपण उंची टाकली तिथं बरोबर जेवढं मी तुम्हाला शोल्डर सांगितलंय चार्टमध्ये तेवढं घ्यायचं आहे. तर हे झालं आपलं शोल्डर, म्हणजे ही शोल्डरची लाईन झाली इथंपर्यंत 4.5 इंच. त्याच्यानंतर आहे गळा रुंदी. तर बघा हे जे 4.5 इंच आपलं शोल्डर आहे तिथेच आपल्याला काय करायचे, इथे आपल्याला गळा रुंदी टाकायची. तर किती आहे आपली गळा रुंदी, 1.75 इंच. हे पहा इथं. मग ही गळा रुंदी टाकल्याच्या नंतर आपण असा गळा टाकत असतो. आता आपला जेवढा गळा असेल तेवढा त्याच्यामध्ये अर्धा इंच घेतो, जे की आपल्या शोल्डरच्या तिथे शिलाईमध्ये जातं. नंतर आपण हा बॉक्स काढतो आणि असा बॉक्स काढून नंतर असा गोल गळ्याला आकार देत असतो. तर हा झाला आपला पुढचा किंवा मागचा गळा. आता हा मागचाच भाग आहे असं समजा किंवा पुढचा आहे असं समजूया. तर बघा आता तुमच्या लक्षात आलं गळा रुंदी आपल्याला गळ्यासाठी लागत असते आणि ही राहिलेली आपली शोल्डर पट्टी आहे. आणि ज्यावेळेस आपण हे टाकतो शोल्डर त्यावेळेस आपल्याला इथून इथं टाकायचं असतं. आता शोल्डर झालं, गळा रुंदी झाली, आता मुंड्याचं माप कुठे टाकायचं तर बघा मुंडा किती आहे 28 साईजला 5 इंच. तर जिथं शोल्डर टाकले तिथून सरळ खाली आपल्याला काय करायचंय मुंडा टाकायचा. तर बघा 5 इंच आपला मुंडा आलेला आहे. इथे एक खूण करून घ्यायची आणि हेच 5 इंच जे आपण मुंड्याचं माप टाकले ते आपल्याला काय करायचं इकडे टाकून घ्यायचं. तर का तर मैत्रिणी ज्यावेळेस आपण अशी काय करतो छातीचा चौथा टाकत असतो. आता छाती किती आहे आपली 28, तर 28चा चौथा भाग टाकतो म्हणजे काय होतं हे माप हे जे आपण 5 इंच मुंड्याचं माप टाकले आणि इथं पण 5 इंच टाकले ते बरोबर आडवी लाईनमध्ये येत असतं, म्हणून आपल्याला हे माप टाकायचं. जर नाही टाकलं तर टेप असा येतो असा येतो किंवा थोडंफार वरती जातो, म्हणून आपल्याला हे बरोबर आडव्या लाईनमध्येच हे माप आलं पाहिजे. तर छातीचा चौथा इथं आलेला आहे बरोबर, आणि याच्यामध्ये आपण शिलाई मार्जिन 1.5 इंच. आता हे आपण पेपर कटिंगमध्ये शिकणार आहोत पुढे बरोबर. मग आपल्याला ही घडी अशी लाईन मारून घ्यायची असते, हे पहा अशी. त्याच्यानंतर इथे आपली कमरेची घडी येत असते. तर आता किती पण असू दे तुमची कंबर, आता इथं मी कमरेचा चौथा, आता हे 28 साईजला कंबर असते 24 इंच किंवा 26 इंच, तर मी इथे 24 घेतले, 24चा चौथा 6 घेतलाय. आता हा मागील भाग आहे समजा असं, मग त्याच्यामध्ये आपल्याला हे पाठीच्या टकसाठी 1 इंच घ्यायचं असतं, तिथून पुढे आपल्याला हे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं असतं, हे पहा असं. आणि मग आपण ही लाईन अशी मारून घेतो आणि मग आपल्या इथं पाठीचे टक्स येतात, बरोबर. तर इथे हे काही मी इथं तुम्हाला समजून सांगत नाही, ज्यावेळेस पेपर कटिंग करू त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. आणि इथं आपलं मागच्या मुंड्याचे आकार येतात आणि मग आपण काय करतो, हा आर्मोलचा शेप देत असतो. तर तुमच्या लक्षात आलं पूर्ण उंची ही मी तुम्हाला पेपर कटिंगमध्ये सांगणारच आहे. तर बघा हे आहे आपलं शोल्डर, बरोबर, 28 साईजचं शोल्डर टाकलं इथं. तुमची किती पण साईज असू द्या तुम्हाला हे शोल्डर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला साईजनुसार ही गळा रुंदी घ्यायची आहे, चेक करायची तुमची साईज किती पण असू द्या, त्या साईजला तुम्हाला गळा रुंदी किती आहे ते चेक करायचं आणि इथे गळा रुंदी टाकायची, हे पहा इथं, ठीक आहे. त्याच्यानंतर मुंडा, जिथं आपण शोल्डर घेतलेला आहे तिथून सरळ खाली हे मुंड्याचं माप टाकायचं. आता तुम्ही कोणत्या साईजचं पेपर कटिंग करताय त्या साईजला मुंडा किती आहे या लाईनमध्ये चेक करायचा चार्टमध्ये आणि ते मुंड्याचं माप इथं टाकून घ्यायचं आणि तेच माप इथं पण टाकायचं. आणि मग आपल्या इथं छातीचा चौथा आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन किंवा 2 इंच घेत असाल तर 2 इंच, आणि मग आपली ही छातीची घडी पडते आणि कमरेच्या घडीकडे ही लाईन येत असते. तर अशा पद्धतीने हे माप आहे बघा, म्हणजे डायग्राम म्हणा किंवा आकृती म्हणा अशा पद्धतीने असते. आता मी तुम्हाला पटपट हे जे मापे आहेत तो चार्ट पूर्ण करूया आपण. तर बघा आता 30 साईज आहे, बरोबर. तर 30 साईज पण आपलं 4.5 शोल्डर येणार आहे, इथं गळा रुंदी पण 1.75 येणार आहे, कारण का तर हे लहान साईज आहे, खूप छोटी आहे आणि मुंडा पण 5 आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, 28 आणि 30 साईज आहे, तर याच्यामध्ये 29 साईज आहे ना ताई, तुम्हाला प्रश्न पडला असेल, बरोबर. तर मैत्रिणींनो ज्यावेळेस तुमचा 29 साईजचा ब्लाऊज असेल या दोन्हीच्या मध्ये, तर त्यावेळी काय करायचं, तुम्ही तेच साईजचं पेपर कटिंग करायचं आणि ज्यावेळेस फिटिंग करू त्यावेळेस थोडंसं पाव इंच एक्स्ट्रा फिटिंग करायची, म्हणजे जास्त धरायचं फिटिंगमध्ये, चालतंय, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. तर आता 32 साईजचं बघूया. तर 32 साईजला शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 5 इंच, गळा रुंदी घ्यायची आहे 2 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 5.5 इंच. तसंच आपल्याला 34 साईजला पण 5 इंच शोल्डर घ्यायचं आहे, गळा रुंदी 2 इंच घ्यायची आणि मुंडा आपल्याला 5.5 घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 36 साईज आहे, 36 साईजला आपल्याला इथं 5.25, सव्वा म्हणजे 5 आणि 2 लाईन, शोल्डर घ्यायचं आहे आणि आपल्याला गळा रुंदी इथं 2.25 घ्यायची, 2 आणि 2 लाईन 2.25. आणि इथं मुंडा आपल्याला घ्यायचा आहे 5.75, म्हणजे 6ला 2 लाईन कमी. तसंच आपल्याला 38 साईजला पण घ्यायचं आहे 5.25 शोल्डर. तुम्ही जर शोल्डर हे बघा, आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हे शोल्डर जर व्यवस्थित घेतलं तर मग हे जे पुढं मी तुम्हाला पहिल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं की हे शोल्डर तुम्ही जास्त घेतलं तुमची शिलाई इथं येईल, हे जे आहे ते तुमचं फिट बाही जोडतो तिथे फिटिंगमध्ये जाईल एवढं. आणि मग हे जे आहे एक्स्ट्राचं कपडा शोल्डर अर्धा इंच जास्त झालेलं तिथं गोळ येऊ शकतो, त्याच्यामुळे शोल्डर पण तुम्हाला व्यवस्थितच बरोबरमध्ये घ्यायचं आहे. आता तुम्ही शोल्डर एवढं घेतलं कमी, म्हणजे मी चार्टमध्ये दिलं त्या पद्धतीने इथं शोल्डर येणार तुमचं, आणि मग तुमची जी शिलाई येणार आहे ती इथं येणार आहे, आणि मग राहतं हे बाकीचं. मग याच्यामध्ये तुमचा काखेचा गोळ येण्यामध्ये कपडा राहतच नाही ना, तर तुमचा काखेमध्ये जो घोळ येतो तो पण इथे दूर होणार आहे. लक्षात आलं. आणि गळा रुंदी मी तुम्हाला कमीच दिलेली आहे, मग तुम्ही डीप नेक काढा किंवा कमी गळा काढा, तरी पण मी तुम्हाला एकदम व्यवस्थित गळा रुंदीचं पण माप दिलेलं आहे इथं, आणि मुंडा पण व्यवस्थित दिलेला आहे. जर तुमचा आणखीन बघा इथं आपलं चार्ट पूर्ण करायचा राहिलेला आहे, तर मैत्रिणींनो मुंड्याचं माप तुम्ही हे टाकल्याच्या नंतर तरी पण तुमचं जर काखेमध्ये चुन्या पडत असतील तर तुम्ही काय करायचं, पाव इंच थोडंसं असं खाली यायचं, जे की इथं अशा चुन्या पडत असतात बरोबर, पुढे मागे साईडला असा ढिल्ला कपडा पडतो, त्यावेळेस तुम्हाला हे जे मुंड्याचे आकार असतात ते पाव इंच असे खाली घेऊन जायचे. हे मी तुम्हाला टिप्स ज्या आहेत त्या मी तुम्हाला आहे ना पेपर कटिंगमध्ये देणारच आहे. तर लाईव्ह व्हिडिओ नक्की बघत चला. तर 38 साईजला पण आपल्याला 5.25 शोल्डर घ्यायचं आहे, त्याच्यानंतर गळा रुंदी 2.25च घ्यायची आहे, हे पाहिजे 2.25 आणि 5.75 मुंडा घ्यायचा आहे. तसंच आपल्याला 40 साईज आहे तर इथं आपल्याला काय करायचं आहे आता 2.5, आता मी हे अक्षरीच लिहिलं आहे हां, 2.5 इंच आपल्याला काय करायचं आहे, सॉरी शोल्डर हे 2.5 इथं गळा रुंदी आहे, हे 2.5 नाही इथं हां, शोल्डर आपल्याला इथं 5.5 घ्यायचं आहे. मी ना गळा रुंदीचं माप इथं लिहून टाकलं होतं हां. तर 5.5 इंच आपल्याला 40 साईजला शोल्डर घ्यायचं आहे, 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आणि 6 इंच आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. तसंच आपल्याला 42 साईजला पण 5.5 शोल्डर घ्यायचं आहे, 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची, 6 इंच आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. तसंच आपल्याला 44 साईजला पण आपल्याला इथं काय करायचं आहे, आता इथं 5.75, 6 शोल्डर घ्यायचं आहे, 5.75, 5.75ला 2 लाईन कमी, 5.75 आणि इथं गळा रुंदी जी आहे ती आपल्याला 2.5च घ्यायची आहे. आणि इथं आपल्याला काय करायचं आहे 6.25, मुंडा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे पण आपल्याला 5.75 शोल्डर घ्यायचा आहे आणि 2.5 गळा रुंदी घ्यायची आहे, 6.25 इथं मुंडा घ्यायचा आहे. तर हा चार्ट नक्की यूज करा आणि पेपर कटिंग करा मैत्रिणींनो, काय, आणि मग बघा तुमचं पेपर कटिंग चुकतंय का. तर हा चार्ट तुमच्या वहीमध्ये नक्की उतरून घ्या आणि पेपर कटिंग करायला शिका. पुढचे जे येणारे आहेत व्हिडिओ ते पण नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ मला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून नक्की जावा, ठीक आहे. तर लाईव्ह व्हिडिओ बघायला विसरू नका, तोपर्यंत हे वहीमध्ये उतरून घ्या. ज्यावेळेस मी लाईव्ह व्हिडिओमध्ये शिकवणार आहे त्यावेळेस तुम्हाला हा चार्ट लिहून घेणं खूप गरजेचं आहे, ठीक आहे. आणि लाईव्ह व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहे ना पेपरवरतीच पेपर कटिंग करून घेणार आहे. मी इकडच्या बाजूला असणार, तुम्ही मोबाईलमध्ये असणार, ठीक आहे. तर हे जे काही आहे ते मी तुमच्याकडून प्रश्न आणि उत्तरं लगेच आपल्याला लाईव्हमध्ये सोडवायचे आहेत. चला तर आजचा व्हिडिओ आवडला, भेटूया अशाच एका पुढच्या मस्त अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.